नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या Radha's Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अप्रतिम चवीची चिकन बिर्याणी कशी बनवायची. अगदी हॉटेलची बिर्याणी तुम्ही विसरून जाल जर या पद्धतीने नक्कीच चिकन बिर्याणी करून पाहाल. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर अर्धा किलो चिकन इथे आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपण हे हाताने चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर इथे एका बाउलमध्ये आपल्याला चार वाटी बिर्याणीचे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता हे धुवून घेतलेले तांदूळ आपण एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एक मोठे भांडे घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी बिर्याणी आहे ती अगदी मोकळी आणि सुटसुटीत शिजेल. आता या भांड्यामध्ये आपल्याला एक पाच ते सहा चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी एक स्टारफूल, एक मोठी मसाला वेलची, एक छोटी वेलची, दालचिनी, तमालपत्री आणि जायपत्री घालून घेतलेली आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे उभे चिरलेले कांदे आपण यामध्ये घातलेले आहेत. यानंतर दोन मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले यामध्ये घातलेले आहेत. आता हे आपल्याला तेलामध्ये एक तीन ते चार मिनिटांसाठी चांगले परतून घ्यायचे आहेत.
आता इथे आपण हे तेलामध्ये छान असे परतून घेतलेलं आहे. टोमॅटो इथे आपला हा मऊ असा झालेला आहे. यानंतर यामध्ये आपण आपण जे चिकन मसाले घालून मॅरिनेट करण्यासाठी ठेवले होते ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करायचं आहे. आता इथे हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला वापरायचा आहे. इथे आपल्याला एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसालाच वापरायचा आहे, जेणेकरून बिर्याणी ही चवीला अतिशय अप्रतिम होते. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवरती एक पाच मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असे चिकनला तेल सुटलेलं आहे. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी चार वाटी तांदूळ वापरलेले आहेत. यासाठी इथे आपल्याला आठ वाटी पाणी वापरायचं आहे. जेवढे तांदूळ घ्याल त्याच्या दुप्पट पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. इथे मी नॉर्मल टेम्परेचरवरचे पाणी वापरलेलं आहे. इथे तुम्ही गरम पाणी देखील वापरू शकता. आता आपण या पाण्यामध्ये आपण जे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला मी चार वाटी पाणी मोजून यामध्ये घातले होते आणि नंतर चार वाटी पाणी मोजून यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण पाणी चांगले गरम झाल्यानंतर आपण जे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत ते तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी हे सर्व तांदूळ यामध्ये घालून घेते. आता आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे एक तीन ते चार मिनिटांनंतर पाण्याला उकळी आल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटांसाठी एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. दहा मिनिटांनंतर इथे आपला हा भात पूर्णपणे शिजलेला असेल. जर भात शिजला नसेल तर तुम्ही आणखीन पाच मिनिटे वाढवू शकता. आता यावरती आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि यावरती इथे मी खाण्याचा रंग केशरी कलरचा यावरती वापरलेला आहे. इथे मी पिवळा रंग आणि केशरी रंग वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला यावरती पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनिटांसाठी हे असेच झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर ही तुम्ही बिर्याणी सर्व करू शकता. मस्त अशी चमचमीत चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही बिर्याणी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि हो, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.